ब्रश होऊ द्या आणखी झाले नाही शेंगा.
अंगारा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आता नवीन एक योजनेसाठी तयार राहा, कारण आता नवीन एक योजना आलेली आहे. ती योजना अशी आहे की शेतामध्ये शेतकऱ्यांसाठी पॅक हाऊस योजना. यासाठी अर्ज सादर कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. त्याकरिता तुम्हाला महाडीबीटी या पोर्टलवर यायचं आहे. आल्यानंतर तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर हा पेज ओपन होईल.
तुला लाव तुला.
त्यानंतर फलोत्पादन या विषयाच्या बाबी निवडा याच्यावर जायचं आहे. नंतर इथे गेल्यानंतर तुमचं तालुका, गाव आणि सर्वे नंबर हे निवडलं जाईल. नंतर घटकाचे प्रकार याच्यावर क्लिक करून तुम्हाला इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेसवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर बाब निवडायची आहे. बाबेवर वरून पाहत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता तशी कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर घटकवर येऊन नंतर तुम्हाला पॅक हाऊस हा घटक निवडायचा आहे. नंतर बाकी सर्व व नाना असेल त्याच्यानंतर जतन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा अर्ज सादर करू शकता.
आता
आणि शेतामध्ये पॅक हाऊस निवडण्यासाठी आपण आपला अर्ज सबमिट झाला की नाही पाहण्यासाठी पहा या याच्यावर जाऊन तुम्ही अगोदर केलेल्या अर्जानुसार त्याला क्रमांक देऊ घ्या आणि नंतर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा अर्ज हा सादर करून घ्या.
देऊ.
आणि तशी योजनेअंतर्गत ज्या बाबी आपण निवडलेल्या आहेत त्याच्या अटी व शर्ती यावर क्लिक करून घ्या आणि नंतर अर्ज सादर करा ह्या बटनावर.
जपतो मी आता.
सॉरी, एक राहिलेला आहे.
आता.
अर्ज सादर करा ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या अर्ज सादर केला आहे असं दाखवेल.
इतका सुंदर
आणि नंतर याच्यानंतर तुमचा अर्ज इथं छाननी अर्ज, प्रलंबित अर्ज आणि मंजूर अर्ज अशा पद्धतीने पाहू शकता. छाननी अर्जामध्ये तुमचा हा क्रम आलेला असेल.
तुला धर.
फलोत्पादन. धन्यवाद.